मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, खूप अशा महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज केले आहेत. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांचा आकडा जवळजवळ दोन कोटींच्या घरात गेला आहे. मित्रांनो, काही महिलांनी या योजनेसाठी अगदी सुरुवातीलाच अर्ज केले, तर काहींनी दुसऱ्या टप्प्यात अर्ज केले. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात अर्ज करणाऱ्या जवळजवळ सर्वच महिलांना या योजनेचे पैसे मिळाले आहेत. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात अर्ज करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्यांचे मिळून एकूण तीन हजार रुपये दिले गेले होते. मी आशा करतो की तुम्हालाही या योजनेचे पैसे मिळाले असतील. जर अजूनही तुम्हाला या योजनेचे पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. मित्रांनो, आता या योजनेचा तिसरा टप्पा सध्या चालू आहे. यामध्ये सरकारकडून अर्ज करण्याची मुदत ही तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. आता तुम्ही या योजनेसाठी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करू शकता आणि ही मुदत अजूनसुद्धा वाढण्याची शक्यता आहे, परंतु सध्या तरी ही मुदत फक्त तीस सप्टेंबरपर्यंतच आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी बनवला आहे की अजूनही काही महिलांच्या मनात या योजनेविषयी असंख्य प्रश्न निर्माण झालेले आहेत, किंबहुना त्यांच्या प्रश्नांचं अजूनही समाधान झालेलं नाही. यातील काही प्रश्न आणि त्याची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जसं की अर्ज कुठे करावा, आमचा अर्ज pending, in review, reject, approve असं दाखवत आहेत, आम्ही काय करावे, अर्ज मंजूर होऊनही पैसे जमा झाले नाहीत, तसेच आम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केल्यानंतर जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे पैसे मिळतील का, त्यानंतर या योजनेचा तिसरा हप्ता कधी मिळणार आहे, यांसारख्या प्रश्नाची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि लाडकी बहीण योजनेचे प्रत्येक अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. आता मित्रांनो, सगळ्यात पहिला प्रश्न आहे तो म्हणजे या योजनेसाठी नवीन अर्ज कुठे करायचा. मित्रांनो, तुम्हाला तर आता माहीतच असेल की सरकारने या योजनेसाठी सर्व ऑनलाईन अर्ज प्रक्रिया बंद केली आहे. तुम्ही जर या योजनेसाठी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज करणार असाल तर तुम्हाला आता ऑनलाईन अर्ज करता येणार नाही. यासाठी सर्व डिजिटल पर्याय सरकारने रद्द केले आहेत. याचा संपूर्ण व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर टाकला आहे मित्रांनो, त्याची लिंक मी वरती आय बटनवर किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो मित्रांनो, तो व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो, म्हणजे तुमच्या सर्व लक्षात येईल. आता सरकारने तर नवीन डिजिटल अर्ज बंद केले आहेत, ऑनलाईन पद्धतीने आपण अर्ज करू शकणार नाही. मग आता जर या योजनेसाठी नवीन अर्ज करायचा असेल तर काय कराल?
काळजी करू नका मित्रांनो, तुम्हाला जर आता लाडकी बहीण योजनेसाठी नवीन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला आता जायचं आहे तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये. हो मित्रांनो, तुम्हाला जर आता नवीन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सर्व कागदपत्र घेऊन लवकरात लवकर तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात जायचं आहे आणि त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेची भेट घ्यायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म भरायचा आहे. ती तुमची कागदपत्र व्यवस्थित तपासतील आणि त्यानंतर तुमचा अर्ज हा भरून देतील. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन अंगणवाडी सेविकेची भेट घ्या आणि लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घ्या. तुम्ही आता तीस सप्टेंबरपर्यंत या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहात. आता मित्रांनो, भरपूर अशा महिलांनी या योजनेसाठी आत्ता अर्ज केले आहेत आणि त्यांच्या अर्जाचे जेव्हा ते स्टेटस पाहतात तेव्हा त्या ठिकाणी त्यांना पेंडिंग, रिसबमिट, अप्रूव्ह किंवा रिजेक्ट असं दाखवतं त्या आणि त्यांना समजत नाही की आता त्यांनी काय करायचं. मित्रांनो, या ठिकाणी समजून घ्या की या सर्व ऑप्शन्सचा एक्झॅक्टली अर्थ काय आहे. मित्रांनो, पहिला आहे पेंडिंग. मित्रांनो, जर तुम्ही या योजनेसाठी आत्ताच अर्ज केला असेल आणि तुमच्या अर्जाचा स्टेटस पेंडिंग दाखवत असेल तर तुम्हाला घाबरून जायचं नाही. मित्रांनो, तुमचा अर्ज सबमिट झाला आहे, परंतु तेथील संबंधित अधिकाऱ्याने अजून तो पाहिला नाही. काही दिवसानंतर ते तुमचा अर्ज व्हेरीफाय करतील आणि त्यानंतर अप्रूव्ह करतील. आता मित्रांनो, या ठिकाणी जर तुमचा अर्ज हा इन रिव्ह्यू दाखवत असेल तर मित्रांनो लक्षात ठेवा, तो अर्ज सध्या चेकिंग चालू आहे त्या अर्जाची. तेथील संबंधित अधिकारी तुमचा अर्ज हा चेक करत आहेत, त्यामुळे तुम्हाला थोडं थांबायचं आहे. काही दिवसानंतर तो अप्रूव्ह केला जाईल. तर काही जणांच्या अर्जाचा स्टेटस अप्रूव्ह असं दाखवत आहे, तर मित्रांनो तुम्हाला आता काय करायची गरज नाही. तुमचा अर्ज हा मंजूर झाला आहे. तुम्ही आता लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र आहात. तुम्हाला लवकरच या योजनेचे पैसे मिळतील. पण तुम्हाला सगळ्यात आधी एक काम करायचं आहे मित्रांनो, ते म्हणजे तुमचं बँक अकाउंट हे तुमच्या आधारला लिंक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमच्या अर्जाचा स्टेटस जर रिजेक्ट दाखवत असेल तर मित्रांनो या ठिकाणी काय करायचं आहे मित्रांनो, आधी नीट समजून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी रिजेक्टमध्ये पण दोन प्रकार आहेत मित्रांनो. या ठिकाणी पहिले रिजेक्ट आहे, जर तुमचं अर्ज हा रिजेक्ट झाला असेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी एडिटचा ऑप्शन आला असेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला रिजेक्टचं कारण दाखवलं जाईल. तुम्हाला ते कारण व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एडिट या ऑप्शनवर क्लिक करून तो व्यवस्थित एडिट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला रिसबमिट करायचा आहे. त्यानंतर काही दिवसानंतर तुम्ही दिलेली सर्व माहिती व्यवस्थित चेक केली जाईल मित्रांनो, आणि तुम्ही दिलेली माहिती जर बरोबर असेल तर तुमचा अर्ज हा काही दिवसांनी अप्रूव्ह केला जाईल. मित्रांनो, या ठिकाणी दुसऱ्या केसमध्ये जर तुमचा अर्ज रिजेक्ट केला असेल आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला एडिटचा ऑप्शन आला नसेल तर मित्रांनो समजून घ्या की तुमचा अर्ज हा कायमस्वरूपी रिजेक्ट करण्यात आला आहे. आता तुम्हाला काही करता येणार नाही. तुम्ही आता या योजनेसाठी नवीन अर्जसुद्धा करू शकणार नाही. याबद्दलचा अजून काही नवीन अपडेट आला नाही मित्रांनो. जर आलं तर आपल्या चॅनलवर नक्की याबद्दलचा व्हिडिओ येईल मित्रांनो. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.
आता मित्रांनो, काही जणांचा असाही प्रश्न आहे की त्यांचा अर्ज हा मंजूर झाला आहे, परंतु त्यांना योजनेचे पैसे अजून मिळाले नाहीत. मित्रांनो, जर तुमचाही असाच प्रॉब्लेम झाला असेल तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही जर एक सप्टेंबर नंतर अर्ज केला असेल तर तुम्हाला थोडं थांबायचं आहे, कारण ज्या महिलांनी एक सप्टेंबर नंतर अर्ज केला आहे त्यांना कोणालाही अजून पैसे देण्यात आले नाही, त्यामुळे तुम्हाला थोडं थांबायचं आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही एकतीस ऑगस्ट पूर्वी अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर झाला असेल आणि तरीही तुम्हाला या योजनेचे पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला सर्वात आधी तुमचं बँक अकाउंट हे तुमच्या आधारला लिंक आहे का ते एकदा चेक करायचं आहे. आता आधारला तुमचं बँक अकाउंट लिंक आहे की नाही किंवा तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे कसं पाहायचं याच्यावर आपण ऑलरेडी बन व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. त्याची लिंक मी वरती आय बटनवर किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो मित्रांनो, तो पाहून घ्या आणि लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे आणि तुम्हाला त्या बँकेत जायचं आहे मित्रांनो, आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला बॅलन्स चेक करायचा आहे. मित्रांनो, काही वेळेस काय होतं की मेसेज येत नाही, तुम्हाला त्या बँकेत जायचं आहे जी तुमच्या आधार लिंक आहे, तुम्हाला त्याच बँकेत जायचं आहे. एखाद्या वेळेस तुमच्या त्या बँक अकाउंटमध्ये पैसे पडलेले सुद्धा असू शकतात मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या त्या बँकेत जायचं आहे जी तुमच्या आधारला लिंक आहे. आणि जर तुमच्या आधारला कोणतीही बँक लिंक नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँकेला लिंक करून घ्यायचं आहे. एकदा का तुमचं अकाउंट हे तुमच्या आधारला लिंक झालं तर तुम्हाला योजनेचे पैसे लवकरात लवकर मिळतील मित्रांनो. तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक झाल्यानंतर लगेचच हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. आता मित्रांनो, काही महिलांनी या योजनेसाठी एक सप्टेंबर नंतर अर्ज केले आहेत. आता त्यांचा हा प्रश्न आहे की त्यांना आता किती पैसे मिळणार, कारण मित्रांनो गेल्या दोन्ही वेळेस पहिल्या टप्प्यामध्ये आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांनी एकतीस जुलैपर्यंत अर्ज केले होते त्यांना जुलै आणि ऑगस्टचे एकूण तीन हजार रुपये आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे देण्यात आले होते. परंतु ज्या महिलांनी एक सप्टेंबर नंतर अर्ज केले आहेत अशा महिलांना आता किती पैसे मिळणार या प्रश्नाचं उत्तर देणं सध्या तरी अवघड आहे मित्रांनो. असं होऊ शकतं की त्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे दिले जाऊ शकतात, पण मित्रांनो सध्या तरी राज्य सरकारमार्फत अशी कोणतीही घोषणा केली गेली नाही मित्रांनो. पण मित्रांनो, एवढं मात्र नक्की की एक सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या महिलांना या महिन्यापासून म्हणजेच सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये मिळणार यात शंकाच नाही. मित्रांनो, ज्या महिलांनी एक सप्टेंबरपासून या योजनेसाठी अर्ज केले आहेत अशा महिलांना जुलै आणि ऑगस्ट या महिन्यांचे पैसे मिळणार का हे मी सध्या तरी सांगू शकत नाही मित्रांनो. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर तुम्ही एक सप्टेंबरपासून अर्ज केला असेल तर तुम्हाला या महिन्याचे दीड हजार रुपये मिळतील हे मी अगदी खात्रीने सांगू शकतो. मित्रांनो, ज्या महिलांना या योजनेचे पैसे मिळाले आहेत त्यांना आता हा प्रश्न पडला आहे की या योजनेचा तिसरा हप्ता आता कधी मिळणार. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळण्याबाबत कोणतीही तारीख राज्य सरकारकडून अजून तरी सांगितली गेली नाही. पण मित्रांनो, तिसरा हप्ता हा या महिन्याच्या अखेरीस किंवा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. याची ऑफिशियल तारीख आल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणारच आहे मित्रांनो, त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मी आशा करतो की तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाले असतील. जर तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नांच्या उत्तराचं समाधान करण्याचा नक्की प्रयत्न करेन. अशा प्रकारे मित्रांनो, महत्त्वाची अशी अपडेट होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वाची अपडेट घेऊन. तोपर्यंत मला आज्ञा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.